निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
खाजगी बसवरील चालकाचा ताबा सुटल्याने दाऊतवाडी बस पलटी होऊन एक जण ठार झाला, 11 जण जखमी. कोल्हापुरातून पुण्याला जाणारी खाजगी बस दाऊतवाडी तालुका राधानगरी येथे आली असता बसवरील चालकाचा ताबा सुटल्याने बस पलटी झाल्याने त्यामधील एक प्रवासी मयत झाला असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली. कोकणातून राधानगरी मार्गे पुण्याला जाणारी श्रेयस ट्रॅव्हल्सची बस नंबर MH 11 CH 7422 ही दाऊतवाडी तालुका राधानगरी येथे आज गुरुवार रात्री 2 वाजण्याच्या सुमारास भरधाव वेगाने आली असता बस चालक संदीप रामराव फड, राहणार लातूर, जिल्हा लातूर याचा बसवरील ताबा सुटल्याने बस पलटी झाल्याने त्यामधील 12 प्रवासी प्रवास करत होते. त्यामधील मेहबूब, त्यांचे पूर्ण नाव उपलब्ध नाही, हा मयत झाला असून या अपघाताची फिर्याद निहार नरेंद्र साळवी, राहणार टेंबे, तालुका रत्नागिरी यांनी राधानगरी पोलीस स्टेशनला दिल्यावर बस चालक संदीप फड याने मेहबूब या प्रवाशास मृत्यूस कारणीभूत ठरल्याच्या कारणावरून बस चालक संदीप फड याच्याविरुद्ध राधानगरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल कोळी व खामकर हे करत आहेत. RK news प्रतिनिधी, राधानगरी.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.